रवींद्र चव्हाण आणि महेंद्र थोरवे यांच्यात भांडण लावण्याचा विरोधकांचा प्रयत्न - संतोष भोईर. कर्जत मतदारसंघात शिवसेनेचा दिनांक 1 ऑगस्ट रोजी जोरदार मेळावा पार पडला. अनेक दिग्गज नेते आणि अनेक बड्या नेत्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडत असताना अचानकपणे सोशल मीडियातून विरोधकांनी आणि काही भाजपच्या लोकांनी या विधानाचा विपर्यास करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आमदार महेंद्र थोरवे आपल्या भाषणातून मनोगत व्यक्त करत असताना काही नेत्यांना कोकणाचे भाग्यविधाते आणि मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडू लागले. त्यामुळे काही नेत्यांना असे वाटू लागले की वरील टीका रवींद्र चव्हाण यांच्यावर केली. परंतु महेंद्र थोरवे यांनी चव्हाण यांच्यावर टीका न करता राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर आपल्या भाषणात केली होती. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विधानाचा चुकीच्या पद्धतीने अर्थ लावण्यात आला आहे. रवींद्र चव्हाण आणि महेंद्र थोरवे यांच्यात चांगली मैत्री आहे. तसेच आमचे नेते रवींद्र चव्हाण आहेत, त्यामुळे विरोधात आणि चुकीचा अर्थ काढू नये, गैरसमज करून घेऊ नये याबाबत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तसेच विरोधकांनी लोकसभेला काम केलं नाही याची जाणीव सुद्धा संतोष भोईर यांनी राष्ट्रवादीला करून दिले आहे. काही दिवसापूर्वी महेंद्र थोरवे यांनी सुद्धा रवींद्र चव्हाण यांची भेट घेतली होती. या दोघांमध्ये चर्चा सुद्धा कर्जतच्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने झाली होती.
पहा, काल शिवसेनेचा मेळावा कर्जत विधानसभेचा उत्स्फूर्त असं शिवसैनिकांची त्या ठिकाणी गर्दी होती. जवळजवळ 6 ते 7 हजार शिवसेनेचा मेळावा हा यशस्वीपणे पार पडला. त्या मेळाव्यामध्ये खालापूर तालुक्यातील, कर्जत तालुक्यातील दिग्गज नेत्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आमदारांनी आपल्या भाषणामध्ये भाषण करत असताना पक्षामधील कार्यकर्त्यांचं कौतुक तर केलंच, परंतु विरोधी पक्षामधील काही घटक, आता विरोधी पक्षामधील काही घटक म्हणजे कुठले, की ज्यांनी लोकसभेमध्ये प्रामाणिकपणे ज्यांनी काम केले ते सगळ्यांना माहिती आहे. त्यामध्ये भाजपा असेल, शिवसेना असेल, RPI असेल, आमची 25 वर्षाची युती आहे. त्यामुळे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आजही आमचे नेते कालही राहतील, कारण आमची युती कायमस्वरूपी ही युती आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात बोलण्याचा कुठला प्रश्नच येत नाही. परंतु जे काही लोक आहेत विघ्न संतोषी, त्यांनी उगाच ते विषय ताणून ओढून धरलेला आहे. परंतु भारतीय जनता पक्षाला बोलण्याचा कुठेही प्रश्न येत नाही. राहिला प्रश्न का त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या तटकरे साहेबांनी सुद्धा या ठिकाणी आदेश देऊन सुद्धा इथल्या स्थानिक नेतृत्वाने विधानसभा निवडणूक लढवायची आहे आणि म्हणून त्या लोकांनी त्यावेळेला लोकसभेमध्ये काम केलं नाही. तीच परिस्थिती विधानसभेला आहे का महायुती आहे. महायुती असताना ठीक आहे, तुमचा पक्ष वाढवण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण महायुती असताना सुद्धा तुम्ही आज जे बघितलं इकडे फिरताय तिकडे फिरताय, तुम्हाला उमेदवारी लढायची म्हणून, त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असताना सत्तेची तुम्ही ऊब घेताय आणि सत्तेमधल्याच आमदाराच्या विरुद्ध तुम्ही दंड ढोपडण्याची भाषा करताय. त्यामुळे भाजपा आणि RPIच्या विरुद्ध बोलण्याचा कुठं प्रश्नच येत नाही. परंतु जे आता ज्या विषयाचा अपरिहास करण्याचा प्रयत्न करतायत की BJPला बोलले, ह्यांना बोलले, तर BJPला बोलण्याचा आणि साहेबांना, रवींद्र चव्हाण साहेबांना बोलण्याचा कुठेही प्रश्न येत नाही. ज्यांनी कोणी ही चुकीच्या पद्धतीने जी क्लिप बनवलेली त्याचं खंडन करतो, कारण आता त्या जुन्या क्लिपा काढायच्या आणि त्या जोडायच्या आणि काहीतरी करायचं आहे. परंतु आज आपण जर बघितलं तर ह्या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांनी मतदारांच्या पर्यंत जे केलेलं जे काम आहे उल्लेखनीय, मग खोपोली असेल, खालापूर असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, आणि कालची जी उपस्थिती जी होती ती विरोधकांच्या पायाखालचे वाळू सरकले, म्हणून आता क्लिपा काढायच्या आणि त्या व्हायरल करायच्या. परंतु महायुतीमध्ये जे युतीला मानणारे जे कार्यकर्ते आहेत, जे मतदार आहेत, ते कुठल्याही प्रकारे या गोष्टीला भीक घालणार नाहीत. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांचा 2024ला विजय पक्का आहे. माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही जरूर तुमचा पक्ष बांधणीचं काम करा, परंतु सत्ताधारी पक्षातल्या आमदाराच्या विरुद्ध चुकीच्या पद्धतीची विधानं करायची आणि कोणाचं कोणाला काहीतरी जोडायचं हे चुकीचं काम आहे. तर असल्या ह्या विधानाला आम्ही भीक घालत नाही. त्यामुळे भाजपा आणि शिवसेना ही जी महायुती आहे, आता पहा की भाजपा शिवसेना महायुतीमध्ये तिसरा पक्ष राष्ट्रवादी आली, त्यावेळेला आम्ही त्यांचं स्वागतच केलं, त्यांच्याबद्दल आमचा प्रश्न असंच नाही, असू शकत नाही. परंतु पक्षा महायुतीमध्ये राहायचं आणि महायुतीमध्येच विरोधामध्ये काम करायचं, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशामध्ये प्रत्येक महायुतीतल्या घटकाला हे म्हणायचं होतं की मोदी साहेब त्या ठिकाणी पंतप्रधान झाले पाहिजेत, खासदार साहेब खासदार झाले पाहिजेत. परंतु आमची सर्वांची इच्छा असताना सुद्धा महायुतीमध्ये राहून सुद्धा विरोधामध्ये काम करायचं याचं दुःख फार मोठं आम्हाला आहे. आणि पुन्हा त्याची हे होऊ नये म्हणून ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणून आमदार साहेब त्या ठिकाणी त्यागाने बोलतात आणि ते त्यागाने बोलण्यामागचा हेतू आहे की त्यांना ती समज आहे, त्यांनी ती समज स्वीकारावी आणि ह्या अशा गोष्टीला आम्ही खतखाने घालत नाही. आणि त्यांनी आता जे कोणी चुकीचं विधान किंवा आमदार साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या विरुद्ध वाद लावून द्यायचा तर ते कदापि ते शक्य नाही, कारण त्यांची दोस्ती आहे का त्यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमदार साहेबांचं ह्या मतदारसंघामध्ये आमदार व्हावेत म्हणून प्रामाणिक काम केले आणि आता चव्हाण साहेब 2024ला सुद्धा या कोकणामध्ये प्रामाणिकपणे महायुतीच्या जे जे उमेदवार असतील त्यांचं प्रामाणिकपणे काम करतील, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही.